नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आज स्वादिष्ट अशा शेवग्याच्या शेंगा इकडे बघा छान पद्धतीने शिजल्यात आणि ह्या शिजलेल्या शेंगा मस्त झाल्यात. मित्रांनो, व्हिटॅमिन खूप प्रमाणात असते याच्यामध्ये आणि आजारी व्यक्तीसाठी कारगर आणि त्याचबरोबर औषधी वनस्पती याला म्हणता येते. शेवग्याच्या पानांचाही एक वेगळा उपयोग आहे आणि शेवग्याचा तर आहेच. 2-3 अशा रेसिपीज आहेत की ज्या साधूचं मटण याला असं म्हटलं जाते ग्रामीण भागात, म्हणजे जे मटणामध्ये व्हिटॅमिन्स आहेत तेच ह्याच्यामध्ये आढळतात. एक झाला शेवगा, दुसरं म्हणजे मशरूम आणि तिसरं सोयाबीनच्या वड्या, त्या छोट्या छोट्या. हे 3-4 पदार्थ असे आहे की व्हिटॅमिन याच्यामध्ये भरपूर असते. आता डाळी किंवा वेगवेगळ्या पालेभाज्या, त्याचबरोबर ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त व्हिटॅमिन राहते. जे चिकन मटन खाणारे लोक आहेत आणि जे साधू लोक आहेत, साधूंनी हे खावं, बऱ्याचदा त्यांना चिडवलं जाते, परंतु ह्याच्यामध्ये छान पद्धतीनं प्रोटीन असते. हे उकळल्यानंतर जसं सूप चिकनचं होते तसंच याचं पण सूप बाहेर निघते. ते सूप पण तुम्ही घेऊ शकता जर तुम्ही आजारी असले तर, असू दे. आणि इकडे भाजीचा रस्सा बनवला आहे. भाजीच्या रस्स्यामध्ये ह्या शेंगा टाकायच्या मस्तपैकी, जसं आपण तो बेत करतो तसाच हा, आणि छान पद्धतीने वाढून घ्यायचं. मस्तपैकी आपला स्वयंपाक झाला. इकडे कांदा, लिंबू आणि गरम गरम चपाती ही घेतली, गरम गरम चपाती. त्यानंतर प्लेटमध्ये आपण भाजी घेऊ, चमचा, आणि घरगुती पद्धतीने मस्तपैकी जेवण वाढून घेऊ. शेवग्याची भाजी बनवली आज. इकडे तुम्ही बघू शकता की मस्त मसाल्याचा वास सुटला आहे. लिंबू आणि कांदा कापून घेऊ. इकडे आपण 2-4 शेंगा छान पद्धतीने त्याच्यामध्ये घेऊ भाजीमध्ये. इकडे लिंबू, चपाती आणि कांदा, आणि त्याच्यामध्ये अजून आपण घेऊ लोणचं. जाऊ द्या लोणचं कॅन्सल, कारण थोडी सर्दी झाली. मस्त घरगुती असं हे आगळं वेगळं जेवण. मीठ लागलं असेल तर थोडं मीठ घ्यायचं आणि बसायचं जेवायला. तर मग मित्रांनो, संपूर्ण जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बसतो जेवायला, तुम्ही पण जेवा.